नमस्कार, जय महाराष्ट्र. पुणे शहराची ओळख हे विद्येचे माहेरघर, एक सांस्कृतिक ऐतिहासिक वारसा लाभलेलं शहर म्हणून आहे. पण सध्याच्या परिस्थितीचा जर विचार केला तर पुण्यामध्ये बोकाळत असलेली pub संस्कृती आणि ड्रग्सच्या विळख्याने तरुणाईचा होत असलेला घात ही पुण्यातील चिंताजनक बाब आहे. मग असं असताना सुद्धा उत्पादन शुल्क विभाग काय करत आहे? पुण्यामध्ये केवळ तेवीस पबलाच अधिकृतरित्या परवानगी आहे. मग पुण्यामध्ये अनेक शेकडोच्या वर अनधिकृत pub रात्रभर चालू असतात आणि यामुळे तरुणाई सुद्धा भरकटत चाललेली आहे. ज्या पुण्याला शैक्षणिक वारसा लाभलेला आहे, विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, त्याच विद्येच्या माहेरघरात, त्याच पुणे विद्यापीठामध्ये गांजा सापडतो ही एक चिंतेची बाब आहे. पुण्यामधील विश्रांतवाडी सारख्या परिसरामध्ये, विमाननगर सारख्या परिसरामध्ये pub संस्कृती बोकाळत चाललेली आहे. आणि मग उत्पादन शुल्क विभाग काय करतो आणि सध्याच्या सरकारमधील उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांचं लक्ष नक्की कुठे आहे का? या सर्वांमधून त्यांना खोकी पोचवली जातात. मग तरुणाईचं भवितव्य भरकटलं तरी आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही अशी मंत्र्यांची समज असेल तर मला वाटतं अशा उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी राजीनामा दिला पाहिजे. तरच या पुण्यातील pub संस्कृती आणि पुण्यातील ड्रग्सचा जो काही drugs माफिया जे काय आहेत त्यांना कुठेतरी लगाम लागणार आहे आणि भारताचं भवितव्य ज्या तरुणाईच्या हातात आहे, असं म्हटलं जातं की tell me tell me a song on the tongue of the youth and I will tell you the future of nation. मग ज्या तरुणाईच्या जिभेवर drugs आहे, जी तरुणाई ड्रग्सच्या विळख्यात अडकलेली आहे, त्या देशाचं भवितव्य काय असणार हे आपण विचारात घेतलं पाहिजे. मला वाटतं उत्पादन शुल्क मंत्री आपण या सर्व गोष्टींची नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.